चंद्रपूर कडकडीत बंद, सकल हिंदू समाजाने केला निषेध. सकल हिंदू समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराचे चंद्रपुरात पडसाद. चंद्रपूर राज्य रिपोर्टर. बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर होत असलेले अत्याचार लक्षात घेता येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन शुक्रवारी दिनांक 23ला करण्यात आले. या मोर्चाच्या समर्थनात व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराचा निषेध करण्याचा सामूहिक निर्णय 2 दिवसांपूर्वी घेण्यात आला होता. यात अनेक हिंदू संघटनांना पाचारण करण्यात आले. ठरल्याप्रमाणे शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता शिवाजी चौक येथे सकल हिंदू समाजाचे एकत्रीकरण झाल्यावर आक्रोश मोर्चा गांधी चौक जटपुरा गेट मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. तब्बल 3 तास चाललेल्या या मोर्चात बांगलादेश व पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करीत मोर्चा करून आक्रोश केला. पालकमंत्री व स्थानिक आमदारांच्या उपस्थितीत बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाने जनतेला आवाहन केले होते. याची दखल घेत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी मोर्चात शेवटपर्यंत सहभाग नोंदविला. यावेळी पत्रकारांशी बोलताना नामदार मुनगंटीवार म्हणाले, बांगलादेशातील जनता सत्तेविरुद्ध पेटून उठल्याने पंतप्रधान शेख हसीना यांना भारतात शरण घ्यावी लागली, असे ते सांगताना बांगलादेशात मोठ्या प्रमाणात हिंदूंवर अत्याचार सुरू झाले आहेत. हिंदूंची घरे जाळली जात असून त्यांना शासकीय नोकरी सोडण्यास भाग पाडले जात आहे. मानवतेला काळीमा फासण्याचा हा प्रकार आहे. हिंदूवरच नाही तर कोणत्याही समाजावरील अत्याचार खपवून घेतले जाणार नाही. या विशाल आक्रोश मोर्चाचे नेतृत्व सकल हिंदू समाजाचे संयोजक शैलेश बागला, रोडमल गहलोत, रामकिशोर सारडा, मिलिंद कोतपल्लीवार, गुणवंत चंदनखेडे, दामोदर मंत्री, अजय जयस्वाल, रणजितसिंह सलुजा, ज्ञानचंद टहलियानी, यशवंत कमलावार, मधुसूदन रुंगटा, अशोक हसानी, रितेश वर्मा, प्राध्यापक जुगल किशोर सोमानी, विनोद कुमार तिवारी, डॉक्टर शैलेंद्र शुक्ला व पंकज शर्मा यांनी केले. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आक्रोश मोर्चाची सांगता करण्यात आली. बांगलादेशाचा यावेळी सर्वांनी निषेध नोंदवला.
आवाहन व आक्रोश मोर्चा निघाला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. सर्व पंथाचे लोक सहभागी झाले आहे. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीचा हिंदू बांधवांवर, भगिनीवर अत्याचार होतो आहे, हा असहनीय आहे. औरंगजेबी वृत्तीने, रावणी वृत्तीने हा अत्याचार सुरू आहे. बांगलादेशमधले समस्त हिंदू देश सोडावा या पद्धतीने हा अत्याचार पराकोटीपर्यंत पोहोचला आहे. या विरुद्ध समस्त हिंदू समाज, सकल हिंदू समाज यांनी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या देशाच्या साऱ्या हिंदूंना आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि जे आतंकवादी दहशतवादी आहे त्यांना इशारा दिला आहे की या अगोदर तुमच्यासाठी जर भारत पाठीशी उभा राहिला, तुम्ही असा अत्याचार करू नका, अन्यथा याचा दुष्परिणाम तुम्हाला सहन करावा लागेल.